आम्हाला हा विश्वास आम्ही आमचा ठाम आम्ही ठेवला किंवा आम्ही स्वीकारला तर आमच्या जीवनामध्ये देवाचं सामर्थ्य राहील, देवाचा अभिषेक राहील, देवाची उपस्थिती राहील, देवाचे देवदूत राहील.
ठेवला पाहिजे. Yes, amen. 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 Amen.
कारण देवाचं वचन काय सांगतं माहिती? प्रभू म्हणतो की मी पापी माणसाला नाही ओळखत किंवा पापी लोक देवाचं लेकरू नाही होऊ शकत. तुमच्या आणि माझ्या मध्ये पापाने तुम्हाला माझ्यापासून दूर केलं आहे.
दूर केला आहे. येस.
परमेश्वर काय म्हटला? तुमच्या पापाने मला तुमच्यापासून दूर केलं आहे.
तुमच्यापासून दूर केला आहे.
आणि येशू ख्रिस्ताच्या द्वारे आमचा समेट झाला, म्हणजे आमचे पापच आमच्यापासून दूर केले.
दूर केले. आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
आमचे पापच, कारण येशूने ती खंडणी दिली.
आमच्यापासून दूर केले. दिली. येस.
खंडणी बघा म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. जर समजा एखाद्या मोठ्या श्रीमंत बापाच्या मुलाला जर किडनॅप केलं चोरांनी आणि त्याला सांगितलं की तू एवढे एवढे एक करोड रुपये घेऊन या, मग तुझ्या लेकराचा जीव आम्ही तुला परत देतो किंवा तुझ्या लेकराला आम्ही मग ही काय असते?
परत देतो.
खंडणी.
खंडणी.
काय असते ही?
खंडणी.
खंडणी. आणि म्हणून मग तो बाप काय करतो? अरे माझा एकुलता एक पुत्र आहे, एकुलता एक मुलगा आहे, माझ्या मुलाला मला सोडवलंच पाहिजे, माझ्या मुलाचा जीव मला वाचवलंच पाहिजे, जर मी खंडणी नाही दिली तर त्याला मारून टाकतील. करतात की नाही?
Yes, yes.
आज परमेश्वराने आमच्यासाठी तेच केलंय. आम्ही पापी असताना सैतानाने आम्हाला काय केलं होतं?
Hallelujah.
त्याच्या ताब्यात ठेवलं होतं, त्याच्या गुलामात ठेवलं होतं, आम्हाला बांधून ठेवलं होतं. येशू आमची खंडणी आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
येशू आमची खंडणी आहे.
Amen.
त्या खंडणीच्या द्वारे फुकट वारी आम्ही नाही ठरलो.
नाही ठरलो.
ही किती मोठी सुवार्ता आहे.
आमेन.
ही सुवार्ता आहे. ही काय आहे?
सुवार्ता आहे.
म्हणून बायबल सांगतं की मोठा आनंद होईल अशी सुवार्ता मी तुम्हाला सांगतो, तुम्हासाठी दाविदाच्या नगरात तारणारा जन्मलेला आहे.
तारणारा जन्मला आहे. आमेन.
कारण की जर आम्ही आमच्या कर्माने नीतिमान ठरलो असतो तर येशूला जगात येण्याची गरज नसती, येशूला प्रायश्चित्त करण्याची गरज नसती, परमेश्वरला आपला प्रिय पुत्र देण्याची गरज नसती.
येस. Yes, yes.
पण एकही नीतिमान नाही, बायबल सांगतं. जगातलं सर्वांनी पाप केले आणि देवाच्या गौरवाला उणे पडले. किती मोठी गोष्ट ही. मला ज्यावेळेस हे कळतं की बाबा परमेश्वराने इतकं मोठं कार्य मनुष्यासाठी केलंय का परमेश्वराने मनुष्याला नीतिमानच ठरवून टाकलं. विश्वास पाहिजे, विश्वास. माझा न्यायी विश्वासाने वाचेल.
Amen.
Amen.
Praise Lord.
Hallelujah.
आमच्या कल्पनेच्या पलीकडच्या गोष्टी आहेत.
Amen.
म्हणून परमेश्वर म्हणतो की माझे विचार तुमचे विचार नाही, माझ्या कल्पना ते तुमच्या कल्पना नाही.
Yes. Yes.
आकाश जसं पृथ्वीपेक्षा उंच आहे तसे माझ्या कल्पनाने माझे विचार आहेत.
Amen.
आणि त्याच्या विचाराने त्याच्या कल्पनाने आम्हाला तारण मिळालं, आम्हाला नीतिमत्व मिळालं, आम्ही न्यायी ठरलो.
Amen. Hallelujah.
म्हणून तो काय म्हटला शिमोन की या त्या बाळाला पाहून माझ्या डोळ्यांनी तुझं तारण पाहिलं आहे. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या डोळ्यांनी तुझं काय पाहिलं आहे?
तारण पाहिलं आहे.
आणि म्हणून बायबल सांगतं की रोमकरास पत्र आपण मध्ये की आता आपल्यावर देवाचा क्रोध येणार नाही.
आमेन.
Praise Lord. रोमकरास पत्र पाचवा अध्याय आणि नववं वचन, आपण देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत.
हालेलुया.
रोमकरास पत्र पाचवा अध्याय आणि नववं वचन काय सांगत आहे? रोमकरास पत्र पाचवा अध्याय आणि तर आता आपण त्याच्या रक्ताने न्यायी ठरलेले असता त्याच्याकडून अधिक विशेष करून देवाच्या क्रोधापासून तारले जाऊ.
नवं वचन. आमेन.
आपण देवाच्या क्रोधापासून, कारण एक दिवस देवाचा क्रोध पृथ्वीवर प्रकट होणार आहे.
तारले जाऊ. Yes, yes.
आणि त्या क्रोधाच्या द्वारे, कारण त्याचा क्रोध, बायबल सांगतं की पहिली पृथ्वी ही जलाशयाने नाश झाली, महापुराने संपूर्ण जग जलाशयांमध्ये नाश झालं, पण आत्ताची पृथ्वी ही अग्नीने नाश होणार आहे.
अग्नीने.
देवाचा क्रोध अशा प्रकारे प्रकट होणार आहे, अग्नीने. कशाने?
अग्नीने.
अग्नी पाठवले जाणार आहे. आणि म्हणून बायबल सांगतं त्या क्रोधाच्या दिवशी आम्ही तारले जाऊ.
Amen, amen, amen.
Praise the Lord.
Hallelujah.
आपण क्रोधाच्या दिवशी तारले जाऊ.
तारले जाऊ.
म्हणून जर आपण आता त्याच्या रक्ताने न्यायी ठरवलेले असता त्याच्याकडून अधिक विशेष करून देवाच्या क्रोधापासून आपण तारले जाऊ.
तारले जाऊ.
कारण दहावं, कारण जर आपला वैरी, हा, कारण जर आपण कारण जर आपण वैरी असता देवाशी, आपण पापामुळे देवाशी काय होतो?
जर वैरी होतो,
वैरी होतो. आपण वैरी असता देवाशी त्याच्या पुत्राच्या मरणाकडून आपला समेट झाला, तर आता समेट झाला असता आपण जीवनाने अधिक विशेष करून तारले जाऊ.
तारले जाऊ. आमेन.
कशाच्या द्वारे समेट झाला? येशूच्या मरणाच्या द्वारे.
येशूच्या मरणाच्या द्वारे.
आपण देवाशी वैरी होतो, पापामुळे आपण देवाशी वैर होतो, आपलं आपलं देवाचं आपलं काय होतं?
वैर
वैर होतं. पण त्याच्या पुत्राच्या मरणाच्या द्वारे आमचा आणि देवाशी समेट झाला आणि आता त्याच्या जीवनाच्या द्वारे आपण तारले जाऊ.
समेट झाला आहे.
Praise Lord.
Amen.
लक्षपूर्वक ऐका, एक विश्वास ठेवायचं, होय मी नीतिमान आहे, फुक्कटवारी मी नीतिमान ठरलेली आहे.
आमेन.
सुवार्तेमध्ये देवाचं सामर्थ्य आहे.
हालेलुया.
विश्वासाने विश्वासणाऱ्यांसाठी सुवार्तेमध्ये देवाचं नीतिमत्व, न्यायीपण न्यायी ठरवणारं सामर्थ्य आहे. म्हणून स्तोत्रसंहिता लिहिणारा नेहमी म्हणायचा, परमेश्वर माझं सामर्थ्य आहे, परमेश्वर माझी ताकद आहे, परमेश्वर माझं तारण आहे, परमेश्वर माझ्या जीवनाचं बळ आहे.
सामर्थ्य आहे, ताकद आहे, धारण आहे. आमेन, आमेन.
येशू ख्रिस्त जगात आलाही नव्हता तर दावीद राजा अशी घोषणा करायचा, परमेश्वर माझ्या जीवनाचं बळ आहे, माझं तारण आणि माझा प्रकाश आहे, मी कुणाचं भय धरू.
बळ आहे. येस.
तर येशू ख्रिस्त जगात येऊन गेलाय, आम्हाला फुकटवारी नीतिमान ठरवलंय, आम्ही कशाला आता भय धरायचं? आम्हाला फक्त देवाची भक्ती करायची, आम्हाला फक्त देवाची स्तुती करायची, आम्हाला फक्त देवाला उंच करायचंय, आम्हाला फक्त देवाला गौरव कराय द्यायचं आहे, कारण आम्ही नीतिमान ठरलोय.
आमेन, आमेन.
नीतिमत्व ही आमची संपत्ती आहे. तो सर्व इस्रायलचा वैभव, राष्ट्रांसाठी तो प्रकाश आणि इस्रा-, इस्रायलसाठी वैभव आहे.
वैभव आहे.
आज आत्मिक इस्रायल लोक आपण आहोत आणि तो आमचा वैभव आहे. तो आमच्यासाठी एक प्रकाश म्हणून जगात आला, कारण आम्हाला सत्य कळावं, त्याच्या परिपूर्णतेतून आम्हाला कृपा आणि सत्य मिळालेली आहे.
आमेन. कृपा सत्य मिळाले.
Praise Lord. कृपा आणि सत्य त्याच्या परिपूर्णतेतून, देवाच्या परिपूर्णतेतून.
हालेलुया.
म्हणून बायबल सांगतं की तो त्याने आम्हाला न्यायी का ठरवलं? कारण तो स्वतः न्यायी होता. तो स्वतः जगात कोणीच नीतिमान नाहीये, जगात कोणीच पवित्र नाहीये, कोणीच कुणाला न्या-, न्यायी ठरवू शकत नाहीये.
न्यायी होता.
जर तुम्ही स्वतःच जर गुन्हेगार असाल तर दुसऱ्याला दोष कसे काय लावू शकता? कारण तुम्ही स्वतःच गुन्हेगार आहात. येशू काय म्हटलं, जेव्हा त्या स्त्रीकडे सगळे लोक आले घेऊन तिला, का हिला व्यभिचार करताना पकडलेली आहे, हिला धोंडमार करा, कारण नियमशास्त्रात लिहिलेलं आहे का जो कोणी वाईट काम करतो, जो पाप करतो त्याला दगडाने ठेचून मारून टाका. आणि शास्त्री परुशी लोक त्या बाईला घेऊन आले का हिला आम्ही वाईट काम करताना पकडलेली आहे, आता हिचं काय करायचं? येशू तिला काय, त्या लोकांना काय म्हटला, जो कोणी जन्मल्यापासून पाप केलं नाही आतापर्यंत त्यांनी तिच्यावर दगड फेका. आतापर्यंत तुम्ही ज्यांनी कोणी पाप केले नाही, फक्त जो पवित्र आहे त्यांनी तिला दोष लावा किंवा हिच्यावर दगड फेका. आणि लोक दगड उचलताना बघत असतील, अरे आपल्याकडून हे पाप झालेले आहे, निघून गेले. एक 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 त्यांना आपले पाप आठवत असतील आणि सगळे तिथून निघून गेले. आणि बायबल सांगतं की ती स्त्री म्हटली, प्रभू इथे कोणीच राहिलं नाही. प्रभू म्हटला, मीही तुला दोष लावत नाही. Praise Lord.
Hallelujah.
कारण की तो पवित्र होता, प्रभू येशू पवित्र होता, त्याने तिला न्यायी ठरवलं. तो म्हटलं, मुली तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
आमेन.
Praise Lord.
Hallelujah.
तो नीतिमान होता, पवित्र होता, म्हणून तो आम्हाला नीतिमान ठरवायला सामर्थ्यवान आहे.
आमेन.
त्याच्या परिपूर्णतेतून आम्हाला कृपेवर कृपा मिळाली आणि आम्ही परिपूर्ण झालो. Praise the Lord. आणि म्हणून आम्हाला देवामध्ये आनंद करायचे, आम्हाला रोज देवाच्या कृपेत राहायचे.
Hallelujah.
आम्हाला रोज रोज सैतान म्हणेल की यावे तुझ्या जीवनात किती त्रास आहे, तुझी परिस्थिती कुठे बदलत आहे, तुझ्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीचा बदल झालेला आहे, बघ तुझे जीवन. तो म्हणत त्याला एकच म्हणायचं, परमेश्वर माझा तारण आहे, परमेश्वर माझा प्रकाश आहे, परमेश्वर माझ्या जीवनाचं बळ आहे, मी कुणाचं भय धरू.
Amen. Amen. Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूने आम्हाला नीतिमान ठरलं. डोळे बंद करूया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. Thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah. धन्यवाद, धन्यवाद येशू. हालेलुया. प्रभू, आम्ही तुझे उपकार मानतो कारण आम्ही नीतिमान आहोत. म्हणा मी नीतिमान आहे, म्हणा मी धार्मिक आहे, मी आशीर्वादित आहे, मी देवाच्या राज्याचे वारीस आहे.
Amen. मी नीतिमान मी नीतिमान आहे. मी धार्मिक आहे. मी आशीर्वादित आहे. मी देवाच्या राज्याची वारीस आहे.
होय, मला काही उणे पडणार नाही.
मला काही उणे पडणार नाही.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
चांगली तब्येत माझ्यामध्ये आहे, उत्तम आरोग्य देवाने मला दिलेलं आहे.
तर चांगली तब्येत माझ्यामध्ये आहे. उत्तम आरोग्य देवाने मला दिलं आहे.
माझ्या घरात कोणत्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही.
माझ्या घरात कुठल्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही.
सुख समृद्धी आशीर्वाद माझे आहेत,
सुख समृद्धी आशीर्वाद माझे आहेत, त्या देवाने मला दिलेले आहेत.
त्या देवाने मला दिलेला आहे. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद.
Hallelujah, hallelujah. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. प्रभु शांति का राजा है, प्रभु मुक्ति का दाता है, तेरी महिमा हम गाए सदा. ओ प्रभु शांति का राजा है, यीशु मुक्ति का दाता है, तेरी महिमा हम गाए सदा. हालेलुया, हालेलुया. कितनी महान है यीशु तेरी करुणा, तेरे ही बाहों में मिलती है पनाह, तू ही राह दिखाता है, तू ही हमको बचाता है, तेरी महिमा हम गाए सदा.
Yes Lord. Amen.
हालेलुया, Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah.
तू शांतीचा राजा आहे, तू मुक्तीचा दाता आहे, तू आमचं जीवन आहे, तू आमचा आधार आहे, आमचं शरणस्थान आहे, आमचं तारण आहे, आमचा प्रकाश आहे, आमच्या जीवनाचं बळ आहे.
Yes, Lord. Amen. Yes. Amen. Amen.
तुला उंच करतो प्रभू, तुझे उपकार मानतो प्रभू.
Yes, Prabhu. Yes, Lord.
देवा, जे निराशात आहेत, जे त्रासात आहेत, आजारात आहेत, देवा त्यांचे हर एक बंधन तुटले जाऊ दे, हर एक श्राप तुटले जाऊ दे, त्यांच्या जीवनातली निराशा निघून जाऊ दे, आजच त्यांना मोकळीकता मिळू दे.
Amen. Amen. Yes, Lord.
कारण प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा सभास्थानामध्ये उभा राहिला आणि तो म्हटला की देवाचा आत्मा माझ्यावर आहे, दिना सुवार्ता सांगायला मला अभिषेक केला आहे, ठेचलेल्यांची मोकळीकता, बंदीवानांची सुटका आणि परमेश्वराचं प्रसन्नतेचं वर्ष गाजवायला मला अभिषेक केला आहे आणि तो देव आमच्यामध्ये आहे.
Yes, yes, Prabhu. Amen. मोकळीकता Yes. Amen. Amen. Amen.
आज देवा ठेचलेले मोकळे केले जाऊ दे, बंदीवानांची सुटका झाली जाऊ दे प्रभू.
Amen. Amen.
आज तुझ्या लेकरांना स्पर्श कर प्रभू.
स्पर्श कर.
जे वचन ऐकत आहे, संदेश ऐकत आहे, प्रत्येक व्यक्ती प्रभू स्पर्श केला जाऊ दे, आशीर्वादित होऊ दे.
Amen. Yes, Lord.
Hallelujah. आम्हाला प्रत्येकाला देवा तुझ्या कृपेमध्ये ठेव, तुझ्या आश्रयात ठेव, तू येईपर्यंत आम्हाला जागृत ठेव, तू येईपर्यंत तुझं गौरव आमच्याद्वारे होऊ दे प्रभू.
Yes, Lord.
तुझ्या लेकरांच्या हर एक बंधन आम्ही येशूच्या नावात तोडतो. सैतानाच्या अटॅक योजना येशूच्या नावात आम्ही नाश करतो.
नाश
तुझ्या लेकरांचं जाणं, बाहेर येणं, आत येणं आशीर्वादित कर.
आशीर्वादित कर बापा.
तुझ्या लेकरांच्या पिठाची कातवड आशीर्वादित कर. तुझ्या लेकरांचे घरातलं कळप त्यांचा आशीर्वादित कर.
आमेन. आमेन.
तुझ्या लेकरांच्या हाताच्या कामाला यश आणि बरकत दे प्रभू.
आमेन. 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 आमेन.
कोणत्या गोष्टीची कमतरता पडू देऊ नको प्रभू.
पडू देऊ नकोस बापा.
येशूच्याच नावात ही प्रार्थना करतो, आमेन. बोले येशू मसीह की.
जय.